शेंगदाण्याची चक्की जेवढी जिभेला चव देणारी तितकी शरीराला पोषक, कॅल्शियम देणारी, ऊर्जा देणारी आणि विशेष म्हणजे लहानपणीची आठवण असलेली हे शेंगदाण्याची चक्की. लहानपणी आपल्याला एक रुपया द्यायचा खाण्यासाठी आणि मी तर ही शेंगदाण्याची चक्की घेऊन यायची. तर मोठीच्या मोठी बर्फी मिळायची, पण आता एक रुपयाला दुकानातसुद्धा उभा करून देत नाहीत. तर ही शेंगदाणे चक्की घरामध्ये कशा पद्धतीने करायची, अगदी अर्ध्या तासाच्या आत परफेक्ट अशी. ज्या बायकांना स्वयंपाक जमत नाही त्या बायकांना सुद्धा ही चक्की जमणारच, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. तर इथं घेतला आहे प्रमाण सांगते तुम्हाला. एक वाटी शेंगदाणा घेतला की अर्धी वाटी गूळ वापरायचा, म्हणजे व्यवस्थित प्रमाणानुसार ही शेंगदाणा चक्की केली की परफेक्ट होते. तर तुम्ही तिळाच्या बर्फ्या पाहिजे असतील तर तुम्हाला आपल्या सोनाली किचनवर जावा आणि तिळाची बर्फी शेंग तिळाची चिक्की आहे ती मिळेल तुम्हाला, तो व्हिडिओ नक्कीच बघा. तर आपण आज करत आहोत शेंगदाणे चक्की, पौष्टिक, कॅल्शियम देणारी, शरीराला ऊर्जा देणारी आणि महत्त्वाचं म्हणजे जिभेला चव देणारी. तर इथं पहिल्यांदा काम करून घ्यायचं, शेंगदाणे चक्की करताना किंवा तिळाची चक्की करताना पोळपाट लाटण्याला तूप लावून घ्यायचं. लगेचच हा प्रोग्राम करून घ्यावा लागतो बरं का, कारण की आपण जेव्हा पाकात घालतो शेंगदाणे तेव्हा लगेचच ह्यावर हे घालावं लागतं बॅटर ते किंवा ते शेंगदाण्याचे पाकातलं. तर इथं आपण शेंगदाणे चांगले पाच पंधरा ते वीस मिनटं भाजून घेतात एकदम लो फ्लेमवर, चांगले कुरकुरीत होतं आणि थंड होण्यासाठी ठेवायचं. तर आमचा कार्यकर्ता बाजूलाच बसला आहे, कारण की कोणताही नवीन पदार्थ करायचा झाल्यानंतर लहान मुलांचा कुठली बर्फी असू दे, चिप्स असू दे, काही पण चांगला आईस्क्रीम वगैरे करायचं झालं की लगेचच बाजूला बसला असतो. तर हा बसला आहे तिथं हळूच हात मधी मधी घालत होता आणि कधी एकदा तयार होते असं झालं त्याला शेंगदाण्याची चक्की. तर इथं शेंगदाणे झाले थंड आणि थंड झाल्यानंतर ह्यावरची फोलपाट काढून घ्यायचं. आणि तुम्हाला थोडंसं आणि बारीक शेंगदाणं पाहिजे असेल तर मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्समुळे एक मोरवर एकदम थोडंसं बारीक करून घ्या आणि नंतर तुम्ही अशा पद्धतीने बर्फी केली तरीसुद्धा चालते. पण मला थोडे मोठे मोठे असे दाणे पाहिजे होते म्हणून काय मिक्सरला बारीक केलं नाही आणि असे छान वाटतात. तर इथं पाक करून घ्यायचा, हा महत्त्वाचा विषय आहे पाकाचा. तर इथं गॅसवर ठेवला आहे पॅन, पॅनला घाल थोडं घालायचं तूप. तूप कशासाठी घालायचं, चव येण्यासाठी, छान असं शायनिंग दिसते, शायनिंग मारते अशी चिक्की आपली शेंगदाण्याची, म्हणून थोडंसं तूप घातले. आणि तूप नसलं तर बटरचा वापर केला तरी चालतो, काय दोन्ही नसलं तरी सुद्धा चालतं. तर ही शायनिंग मारण्यासाठी, शायनिंग येण्यासाठी त्या चिक्कीला तुपाचा वापर घातला आहे, दोन चमचे तूप घातलं आहे आणि त्यामध्ये घातला आहे अर्धी वाटी गूळ. तर तुम्ही गूळ मी तर फोडून घेतला आहे, खिसून घेतला तरीसुद्धा चालतो. आणि हे पाच ते दहा मिनटं, एक पाच मिनटात हे पाक तयार होतो. आणि शेंगदाण्याची चक्की एकदम कुरकुरीत होण्यासाठी इथं दोन चमचे दुधाचा वापर केला आहे. हे मात्र लक्षात ठेवा, ट्रिक लक्षात ठेवा, दुधाचा दोन चमचा वापर करा म्हणजे चिक्की एकदम कुरकुरीत होणारच. आणि पाक आला की नाही बघण्यासाठी पाच मिनिटानंतर आपण पाक आला की नाही बघण्यासाठी वाटीमध्ये पाणी घ्यायचं थंड, आणि थंड घ्या पाणी त्यामध्ये घालायचा हा पाकाचा पाकाचा एक थेंब आणि खडा तयार झाला की समजायचा पाक तयार झाला आणि लगेचच गॅस बंद करायचा. आणि गॅस केलं बंद केल्यानंतर ह्यामध्ये घालायचा शेंगदाणा जे आपण घेतलं आहे ते सोलून वरचं कवर काढून. तर कुरकुरीत असे हे शेंगदाणे चक्की होण्यासाठी दोन चमचे दुधाचा वापर करा आणि शायनिंग येण्यासाठी दो तुपाचा वापर करा. ह्या दोन टिप्स चांगल्या फॉलो करा, म्हणजे आपली ही शेंगदाणे चक्की आधीच अजिबातच चुकणार नाही. तर तुम्हाला तिळा चक्की करायची असेल तर आपल्या सोनाली किचनच्या चॅनलवर जावा आणि तिथं तिळा चक्की केलेली आहे, एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. ते न बघून नक्कीच करा, अजिबात चुकणार नाही. तर इथं पाक गॅस बंद केल्यानंतर पाकाचा त्यामध्ये घातले आहे शेंग शेंगदाणे. तर तुम्हाला थोडं चव पाहिजे तर विलायची पावडर घातली तरीसुद्धा चालते. आणि त्या पाकामध्ये चांगलं शेंगदाणे मिक्स करून घेतलं आहे आणि लगेचच हे गरमागरम हा माल मसाला टाकून द्यायचा. हा पोळपाट लागतो. तुम्हाला लक्षात आलं का लगेचच? कारण की हे पोळपाटाला तूप लावायचं कारण कळालं का? तर आपण पाक करताना आपल्याला तिथून हालताच कामा येत नाही, कारण की पाक पुढे जाण्याची शक्यता असते. त्यामुळे हे पोळपाट तांदळाला अगोदरच तूप लावून घ्या, म्हणजे नंतर गडबड होत नाही. तर इथं बटर पेपर असलं तर बटर पेपरवर सुद्धा तुम्ही हे घातलं तरी चालतं हे पाकातलं शेंगदाणं. आणि हे चांगला शेप देऊन घेत आहे. लाटण्यासुद्धा लाटण्याच्या साहाय्यानं हे आता आकार देऊन घ्यायचा. ज्या पद्धतीने वडी असते शेंगदाण्याची त्याच पद्धतीनं इथं हे करून घेतलं आहे, मी पसरून घेतलं आहे. अगदी प्रमाण बघा, अर्ध्या वाटीला एक वाटीला अर्धा वाटी गूळ, म्हणजे एक किलो शेंगदाणा असेल तर अर्धा किलो गूळ वापरला की शेंगदाणा चक्की परफेक्ट होते. तर हे गरमागरम आहे तवरच हे आता शेंगदा चिक्की आहे ते कट करून घ्यायची, म्हणजे कट होते व्यवस्थित. आणि कट झाल्यानंतर थंड झाले की मग हे काढून घ्यायची. एकदम कुरकुरीत अशी तोंडामध्ये टाकताच एकदम अशी कुरुम कुरुम ज्या पद्धतीने कुरकुरे खातो त्याच पद्धतीने ही शेंगदाणा चक्की लागणारच. जे म्हातारे माणसं आहेत ती सुद्धा हे त्यांना सुद्धा ही शेंगदाणे चक्की एकदम चुरगळणार, चांगलीच त्यांना चावता येणार. तर ही तर कट करून झालं आहे आणि थोडंसं कोमट झालं आहे, कारण की कोमट आहे कारण की माझा मुलगा बाजूला उभारला होता आणि त्याला असं वाटत होतं कधी एकदा ही शेंगदाणे चक्की तयार होते आणि मला खायला देते. आणि थोडंसं कोमट होतं तेव्हाच मी आता हे काढून घेत आहे, म्हणजे लगेचच सटकलं जातं, निघतं लगेच. आणि हे बघा कुडूम कुडूम असा आवाज येत होता ह्यातून. तयार झाले आहे शेंगदाणे चक्की आणि आकारसुद्धा आपण देऊन ठेवला आहे, आधी कट करून घेतला आहे आणि सहजरित्या निघते बघा तूप लावल्यामुळं खाली. तर आपण बेकरीमध्ये खातो, दुकानामध्ये खातो, त्याच पद्धतीनं घरच्या घरी कशा पद्धतीने शेंगदाण्याची चक्की बनवायची ह्याच पद्धतीनं अशीच सेम. तर तुमची शेंगदाणा चक्की आता चुकणार नाही, अगदी परफेक्टच होणार, फक्त प्रमाण मात्र लक्षात ठेवा. तर पाक व्हायला एक पाच ते सात मिनटं लागतो आणि शेंगदाणे चांगले कुरकुरीत भाजून घ्या, त्यावर टलपर करा आणि बनवा लगेच झटपट ही शेंगदाणे चक्की. तर आपले सोनाली किचन बघायला तुम्हाला आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला नक्की सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. खूपच कष्ट करावे लागत असतात कोणताही व्हिडिओ करायचा झाल्यानंतर.
एक एक व्हिडिओ तो दोन दोन तीन तीन तास त्यावर काम करावं लागतं आणि सात ते आठ मिनटामध्ये तो दाखवावा लागत असतो. तर तेवढं सात ते आठ मिनटं ते दिसतच असतं. एखादा थालीमध्ये एखादा छान टेस्टी पदार्थ दिसत असला तरी त्याच्या मागं खूप कष्ट करावे लागत असतात. तर माझ्यासारख्याच अनेक स्त्रिया असतात की जेवणाचे चॅनेल आहेत, तर त्यांनी खूप कष्ट करत असतात बरं का. जेवण दिसत असलं तर इथं सोपं, तर ते खूपच काम अवघड आहे. तर कुठलं काम कष्ट असलं तरी त्याचा फायदा मात्र होतच असतो कधी आणि कधी. आणि हे आता शेंगदाण्याच्या चक्क्या काढून घेत आहे. कुडूम कुडूम असा आवाज येत येत होता ताटामध्ये. आणि विशेष म्हणजे माझ्या मुलग्याला खूप आवडल्या आणि केल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटामध्ये गायबसुद्धा झाल्या, संपल्यासुद्धा. त्या थोड्याच केलत्या, जास्त केल्या असत्या म्हणजे राहिल्या असत्या. आणि ह्या देखण्या पान शायनिंग मारणाऱ्या शेंगदाण्या चक्क्या तयार झाल्यात. आणि तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून शेंगदाणा चक्की करा आणि केल्यानंतर आपल्या सोनाली किचनला नक्कीच सांगा, कमेंट करून सांगा आणि आपला हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना जे स्वयंपाक जमत नाही त्यांनासुद्धा हे शेंगदाणा चक्की जमणार, हे तुम्हाला मी शब्द देते. आणि कडून कडून हे शेंगदाणा चक्क्या मस्त असे एन्जॉय करा, पौष्टिक खावा आणि आपली सोनाली किचन बघायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.